विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पंढरपूर खामगाव या महामार्गावर आहोत. या ठिकाणी परळी तालुक्यातील नागापूर येथील रामभक्त वनवासी मंडळ पैठण या ठिकाणी जात आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचा शक्तीचा कार्यक्रम कधी आहे आणि कशा प्रकारे साजरा करणार आहेत.
नागापूर आम्ही सोळंकी कंपनी, काही आमचे सगळे मित्र आहेत, ते महाराज असते दत्त मंदिरामध्ये आणि जवळजवळ 7-8 वर्षापासून आमच्या मारुती मंदिरामध्ये रामायण चालू आहे. तर दरवर्षी हे सगळेच भक्तगण आम्ही नागापूर ते पैठण असा प्रवास असतोय आणि
किती किती लोक तुम्ही वनवासासाठी जाता?
हे 14 लोक यंदा.
14.
दरवर्षी 14-15, 14-15 असेच राहते. हो.
तर आता हे तुम्ही पैठणहून किती तारखेला परत येणार आहे?
आम्ही 1 तारखेला परत गावामध्ये. आता 18 तारखेला निघालो आणि आता असं प्रवास करीत करीत आपलं 1 तारखेला आमच्या गावामध्ये सकाळी कार्यक्रम असतो शक्तीचा.
शक्तीचा कार्यक्रम कोण्या ठिकाणी?
मारुती मंदिर, मोठा मारुती आहे, त्या मंदिरात.
बर. तर खरोखर यांचा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम जो आहे तो 1 तारखेला संध्याकाळी 6 वाजता,
सकाळी
1 तारखेला सकाळी 6 सकाळी 7 वाजता लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
7 वाजता.
तरी प्रेक्षक वर्गाने, भाविक भक्तांनी यांच्या लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं सोळंके परिवार तसंच नागापूर येथील सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं आवाहन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी त्या लक्ष्मण शक्तीचा लाभ घ्यावा. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.
बम बम भोले.